आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतिदिनापासून लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने अनुसूचित जाती आरक्षणाचं अबगड झालं पाहिजे. त्याचबरोबर रांजणगाव शेनपुंजी येथील मातंग समाजाचा तरुण उद्योजक कपिल पिंगळे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. मातंग समाजावर संपूर्ण महाराष्ट्रात होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतिदिनापासून या महायुती सरकारला ठणकावून सांगण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी आम्ही उपसलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड झालं पाहिजे ही गेल्या अनेक वर्षापासूनची जी मागणी होती, त्या मागणीला 1 ऑगस्ट 2024ला माननीय सुप्रीम कोर्टाच्या 7 जजेसच्या खंडपीठानं 6 विरुद्ध 1 अशा प्रचंड बहुमताने की अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड होऊ शकतंय आणि ते ते त्या त्या राज्य सरकारने द्यावं, हा असा आदेश 1 ऑगस्ट 2024ला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी दिला. त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकीच्या आचारसंहितेच्या लागण्याच्या दिवशीच या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण आम्ही करणार आहोत आणि मग अनंत बदर समितीची नियुक्ती केली व या समितीला 3 महिन्यात संपूर्ण राज्याचा अभ्यास करून मातंग समाजाचा आणि अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या आरक्षण लाभवंचित जातीचा अभ्यास करण्याचा त्यांनी आदेश दिला. आणि
उपोषण सुटल्यानंतर आज पुन्हा छत्रपती संभाजीनगरला धरणे आंदोलन करावं लागतंय, काय सांगाल?
लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने आज लहुजी साळवे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं हा सत्याग्रह आम्ही आयोजित केलेला आहे. अर्थात हे सामाजिक न्यायाचा आग्रह अंमलात आहे आणि अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी सत्याग्रहाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ भाई शिंदे यांनी मी 1 जुलै ते 12 जुलै या दरम्यान आमरण उपोषण केल्यानंतर नांदेडला 12 जुलैला मला प्रत्यक्ष फोनद्वारे आपल्या मागण्या आम्ही मार्गी लावू, तुम्ही तातडीने उपोषण मागे घ्या, अशा प्रकारची विनंती केल्याच्या नंतर मुख्यमंत्र्याच्या विनंतीला मान देऊन मी उपोषण स्थगित केलेलं होतं. परंतु जो काही कालावधीमध्ये गेला, नवीन सरकार आलं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी अनंत बदर समितीची स्थापना देखील केलेली आहे. या दरम्यान सरकारचं कामकाज, या अनंत बदर समितीचं कामकाज या वंचित समूहाला किंवा आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगानं काय पावलं टाकतं याचा जर विचार केला तर ही परिस्थिती निराशाजनक आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, हे महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आहेतच आहेत, परंतु या सरकारचे बॉस आहेत, तेच पूर्णतः निर्णय घेत आहेत. आणि आम्ही अशी मागणी करत आहोत की माननीय देवेंद्रजी फडणवीस, तुम्ही सत्तेवर जे आलेला आहात ना, तर या अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाचा विषय तुम्हाला सत्तेमध्ये येण्यासाठी एक मैलाचा दगड ठरलेला आहे. नव्हे, हा संपूर्ण समाज तुमच्या आश्वासनाला आणि तुम्ही घेतलेल्या बदर समितीच्या निर्णयाला डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला मतपेटीच्या माध्यमातून सत्तेवर बसवलेला आहे. तुम्ही या समाजाकडे दुर्लक्ष करण्याचं काम करू नका. आमचा आजपर्यंतचा असा अनुभव आहे, दुबळा जो समूह आहे त्या दुबळ्या समूहाला आश्वासन दिली जातात आणि सत्तेत आल्याच्या नंतर त्या आश्वासनाची पूर्तता केली जात नाही, टोलवाटोली केली जाते, टालमटोलपणा केला जातो. अशा प्रकारचं चित्र राहिलेलं आहे. जर अशा प्रकारची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये राहणार असेल तर मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय राज्य सरकारचं, आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रातला समाज निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ताकदीनं रस्त्यावर येणार आहे. हा सत्याग्रह त्याची एक चुणूक आहे, त्याची एक चुणूक आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारनं याच्याकडे दुर्लक्ष करू नये. औरंगाबाद शहरामध्ये राज्याचे समाज कल्याण मंत्री आणि या संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्यावर या सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे. आमची अपेक्षा अशी आहे, सामाजिक न्यायमंत्री हे कार्यकर्ते आहेत, चळवळीमधले वाढलेले आहेत, ते निश्चितपणाने या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहतील. हा सत्याग्रह त्यांच्या कानापर्यंत जाईल आपल्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून. आमचेही पदाधिकारी त्यांच्या पक्षामध्ये काही काम करणारे आहेत समाजातले, ते सुद्धा त्यांच्याकडं आग्रही भूमिका घेतील. आणि नामदार संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री महाराष्ट्र सरकार, या आंदोलनाच्या ठिकाणी मला वाटते 2-3 दिवसामध्ये येतील. अशा प्रकारची परिस्थिती या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा खून झाला, पोलीस कस्टडीमध्ये खून झाला, त्याच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतं हे सरकार? कपिल पिंगळेचा खून झाला, त्या कुटुंबाला काय न्याय देते हे सरकार? या सगळ्या सत्याग्रहाच्या माध्यमातून गायरांचा विषय असेल, अनुसूचित जातीमधल्या दुबळ्या जातीच्या गायरानधारक आहेत त्यांच्या नावानं पट्टे होत नाहीत, त्यांना घरकुल मिळत नाहीत, मुलांना शिष्यवृत्ती मिळत नाही, स्वाधारची अंमलबजावणी होत नाही. जात पडताळणी समितीच्या माध्यमातून अनुसूचित जातीतल्या लोकांना वैधता प्रमाणपत्रासाठी अनेक फेऱ्या माराव्या लागतात, खर्चिक बाब आहे. नव्हे, त्या प्रशासनातले त्या विभागातले अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत.
अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही सामाजिक न्यायाचा एका ठिकाणी आग्रह करत असताना आमच्यावर होणारा अन्याय सुद्धा या सरकारनं त्या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे, दखल दिली पाहिजे आणि हा होणारा अन्याय थांबवला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आहे. आम्ही अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांनी या समूहाला जे दिलेलं आश्वासन आहे ते जर पूर्ण केलं नाही तर येत्या काळामध्ये त्यांना या समूहाच्या आक्रोशाला, असंतोषाला.